महामानव बाबासाहेब आंबेडकर यांना आज तुम्ही अभिवादन केलेलं आहे. महापरिनिर्वाण दिन आहे, काय सांगा?
सामाजिक समतेचे प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी कोटी कोटी प्रणाम करतो, अभिवादन करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आम्हाला दिला तो विचार आमच्या रक्तामध्ये मिसळवून आमचं जीवनकार्य जे आहे ते समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता समर्पित करण्याची भूमिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिली आहे. बाबासाहेबांचा संघर्ष आणि जीवन चरित्र हे राष्ट्राने, महाराष्ट्राने, 140 कोटी जनतेच्या भारत देशाने आणि विश्वातील सर्व जनतेने स्वीकारण्याकरता आजचा दिवस आहे. आजच्या दिवशी संपूर्ण समाज, संपूर्ण परिवार हा बाबासाहेबांना नतमस्तक होऊन भारताला विकसित भारत, जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा जो विचार या भारताच्या जनसंख्येमध्ये आहे, हा विचारच मूळ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान अशा लोकशाहीचं संविधान आहे, जगातली सर्वात मोठी लोकशाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आपण आज या ठिकाणी आपल्याला रुजवली आहे. मला वाटतं की आज आमच्यासारख्या सरकारमध्ये काम करणाऱ्या प्रतिनिधींना दिशा देणारा, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करण्याकरता संकल्पित करण्याचा हा दिवस आहे.
सर, काय सांगाल ज्या पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही आला आहात, या ठिकाणी आरोप प्रत्यारोप झाले होते काही दिवसांनी, विकास जो आहे दीक्षाभूमीचा आराखडा मंजूर झाला नाही झाला मंजूर, दीक्षाभूमी विकासासंदर्भामध्ये काय प्लॅन आहे तुमचा?
दीक्षाभूमीच्या विकासासंबंधी मागच्या काळामध्ये एक आर्किटेक्टनी प्लान तयार केला. या कार्याला 115 कोटी रुपये आमच्या सरकारने NMRDAला जमा केले. 85 कोटी रुपयाचा जो त्या ठिकाणी विकासाचा आराखडा आहे तो आता आम्ही पब्लिक डोमेनमध्ये टाकतो आहे. मागच्या वेळी जो आराखडा आम्ही तयार केला त्या आराखड्यामध्ये काही ऑब्जेक्शन्स होते, आपल्या स्तूपाला काही त्या ठिकाणी ऑब्स्ट्रक्शन तयार होत होते आणि मग आंबेडकर जनतेची मागणी अशी होती की बाबासाहेबांच्या स्तूपाला कुठेही ऑब्स्ट्रक्शन तयार करू नका. पण मागच्या काळामध्ये ते काम चालू केलं मागच्या सरकारच्या काळात. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी मला सूचना दिल्या आहेत माननीय नितीन गडकरीजींनी सूचना दिल्या आहेत की या आपल्या बाबासाहेबांच्या स्तूपाला त्या ठिकाणी कुठेही त्या ठिकाणी महामानव त्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांच्या या ठिकाणी भूमीमध्ये स्तूपाला मात्र काही त्या ठिकाणी ऑब्स्ट्रक्शन चारी बाजूने होऊ नये, असा विकास व्हावा जो या ठिकाणी सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्या. लवकरच त्या ठिकाणी पैसे आले आहेत, NMRDAला पैसे जमा आहे, फक्त आता आपल्याला विकासाचं जे मॉडेल आहे ते पब्लिक डोमेनमध्ये टाकून जनतेच्या सूचना या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी एक मोठी बैठकही घेणार आहे, ज्यामध्ये नागपूरचे सर्व दीक्षाभूमीशी जोडलेले सर्व संस्था आणि सर्व लोकप्रतिनिधी यांना विश्वासात मी घेणार आहे.
ड्रॅगन पॅलेसचा विकास
सर, तुम्ही एक नोटीस बजावलेला आहे ड्रॅगन पॅलेसच्या विकासासाठी. आतापर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी तुम्ही दिलेला आहे, काय सांगा?
नाही, ड्रॅगन पॅलेसच्या विकासाकरता आधीपासूनच माननीय नितीनजी, माननीय देवेंद्रजी, आम्ही सर्वांनी, आदरणीय सुलेखाताई, आम्ही सर्वांनी विचार केला आहे. त्या ठिकाणी 217 कोटी रुपये सरकारच्या माध्यमातून ड्रॅगन पॅलेसला सुद्धा आले आहेत, त्याचाही शासन निर्णय झाला आहे. ड्रॅगन पॅलेसला जोडण्यासाठी मेट्रो रेल्वे करण्याचा विचार या ठिकाणी सरकारने केला आहे आणि ड्रॅगन पॅलेसच्या सुद्धा विकास योजना महाराष्ट्र सरकारने तयार केली आहे. निश्चितपणे या ठिकाणी आम्ही विकासाकरता कटिबद्ध आहोत. दीक्षाभूमी हो, ड्रॅगन पॅलेस हो, चिचोली असो, चिचोलीला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी विकसित चिचोली केला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी ज्या वापरलेल्या वस्तू आहे त्या सर्व वस्तू आम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्रदर्शित केलेल्या आहे. त्या ठिकाणी चांगलं स्थळ आपण करतो आहे. शेवटी आम्ही सर्व नागपूरची जी जनता आहे, नागपूरचा मी नागरिक आहे, नागपूरचा नागरिक म्हणून दीक्षाभूमीच्या विकासाकरता आम्ही कटिबद्ध आहोत, ड्रॅगन पॅलेसच्या विकासाकरता कटिबद्ध आहोत. शेवटी आपल्या सर्वांच्या भावना या स्थळाशी जोडलेल्या आहेत आणि त्यामुळे विकसित नागपूरचा संकल्प करताना विकसित दीक्षाभूमी, विकसित त्या ठिकाणी ड्रॅगन पॅलेस आणि चिचोली या पर्यटन स्थळाचाही त्या ठिकाणी विकास झाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे, ती आम्ही करतो आहे.
तुम्ही एक नोटीस दिलेली आहे.
मला वाटतं आज त्या विषयावर काही बोलणं योग्य नाही. मी जी काही लिगल नोटीस दिली आहे त्या संदर्भाने उद्या बोलील. आज आपल्या सर्वांना महामानवाला समर्पित करण्याचा दिवस आहे.
पॉलिटिकल कुठलाच प्रश्न नाही.
एक मराठी राहिला आहे. चैत्यभूमीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनुयायी आलेले आहे. ऑटो रिक्षावरून त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम झालेली आहे आणि थोडीशी त्या परिसरामध्ये आता ऑटो रिक्षामुळे गर्दी जमा टेन्शन थोडं निर्माण झालं आहे.
हो, थोडा जरा तिथे आधीच कंजेस्टेड एरिया आहे आणि एवढे सारे लोक त्या ठिकाणी नागरिक येतात, बाबांना साहेबांना नतमस्तक होतात, त्यामुळे थोडा किऑस निर्माण होतो, पण ते सुरळीत होईल असं मला वाटतं.
आज महामानव डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी का महापरिनिर्वाण दिन है, 69वां महापरिनिर्वाण दिन है और इस महापरिनिर्माण दिन में वहाँ पर हमने सबने दर्शन किए हैं, बाबा साहेब को कोटि कोटि वंदन किया है। महापरिनिर्वाण दिन के माध्यम से हमें जो दीक्षा मिली है, शिक्षा मिली है, ये जो है बाबा साहेब का विचार है, ये विचारों को ब्लड में लाना, उससे हमारे ब्लड में उसको हमारा ब्लड प्यूरिफाई करने का एक विचार है। हमारे ब्लड को प्यूरिफाई करने का विचार बाबा साहेब ने दिया है और यही विचार समाज के आखिरी आदमी का हित को मजबूत करने वाला विचार है। हमारे जैसे सरकार में जो जनप्रतिनिधि है उनको भी एक बाबा साहेब के इस विचारों से मजबूती मिलती है और मुझे लगता है कि भारत का संविधान विश्व का सबसे मजबूत संविधान, मजबूत भारत के लिए, विकसित भारत के लिए बाबा साहेब जी का आशीर्वाद हमारे साथ है। मुझे लगता है कि हमारी सरकार, देवेंद्र फडणवीस जी की सरकार, माननीय पंतप्रधान मोदी जी की सरकार, हम सब मिलकर महामानव डॉक्टर बाबा साहब जी ने दिया हुआ संदेश, हमें दिया हुआ विचार, समाज के आखिरी व्यक्ति के हित में हम उसका विचार हमें विकास करने के लिए, परिवार विकास करने के लिए आदेशित करता है। ये विचार ही हम सबके मन में, हमारे सबके जीवन में समाज के आखिरी आदमी के लिए हमें काम आता है। ये विचार से हम काम करते हैं।
Thank you sir, thank you.